शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेमध्ये यावर्षी अत्यंत अभिनव आणि अनोखा अशा प्रकारचा पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक RD Patil आणि पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने प्रदूषणमुक्त होळी साजरी करण्यात आली. या प्रदूषणमुक्त होळीच्या कार्यक्रमामध्ये प्रथमतः उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये शाळेच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांनी होळी सणाचे महत्त्व सांगितले. शाळेच्या शिक्षिका ज्योती घुगे, स्वाती पालांडे आणि जयश्री चौधरी यांनी पर्यावरण रक्षण करण्याची शपथ विद्यार्थ्यांकडून घेतली. भरत दळवी सर यांनी घोषणा सादर केल्या. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी पर्यावरण रक्षणाचे तसेच नैसर्गिक रंगांचा वापर करावा याची जनजागृती व्हावी यासाठी विविध प्रकारचे घोषवाक्य लिहिलेले फलक आणलेले होते. या प्रदूषणमुक्त होळीची सुरुवात आणि पूजन शाळेचे मुख्याध्यापक RD Patil sir यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकसुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. रंगीबेरंगी कपडे परिधान करून आलेल्या विद्यार्थिनींच्या माध्यमातून यावेळी होळी मातेचे प्रज्वलन करण्यात आले. होळीचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी फेर धरून नाच धरला. तसेच या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगांचा वापर करून एकमेकांच्या गालाला रंग लावले. अत्यंत पर्यावरणपूरक अशा प्रकारचा होळीचा कार्यक्रम शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या प्रांगणामध्ये साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदूषणमुक्त होळी कार्यक्रम समितीने अथक परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या समितीचे प्रफुल्ल बोरसे, ज्योती घुगे, भरत दळवी, जयश्री चौधरी, पंढरीनाथ रोकडे यांनी अथक परिश्रम घेतले. शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी वर्ग या प्रदूषणमुक्त होळीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी या प्रदूषणमुक्त होळीतून एक अनोखा अशा प्रकारचा संदेश घेतला. याबाबत शाळेचे मुख्याध्यापक RD Patil sir यांनी प्रतिक्रिया देताना, आमच्या शाळेत दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. येत्या 4 दिवसांवर होळी येऊन ठेपलेली असताना त्याच्या अगोदर आमच्या शाळेत प्रदूषणमुक्त होळी आम्ही साजरी केलेली आहे. समाजामध्ये पर्यावरणाची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे असा मोलाचा संदेश या कार्यक्रमातून गेला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया दिल्या. अत्यंत आगळावेगळा आणि अनोखा असा उपक्रम शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत साजरा झाला.
खऱ्या अर्थानं शारदा मंदिर हायस्कूल कल्याण ही माझी शाळा एक महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे या शाळेला, की आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे जेवढेही सण समारंभ साजरे होतात ते निसर्ग नैसर्गिक पूरक कसे होतील असा आमचा प्रयत्न असतो. आणि आज देखील म्हणजे 4 दिवसांनी होळी आहे, पण आज आम्ही विद्यार्थ्यांना नैसर्गिक रंगाने कशा प्रकारे तुम्ही होळी खेळली पाहिजे, तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या, फुगे यांचा वापर टाळला पाहिजे, हा अत्यंत मोलाचा संदेश देण्यासाठी आम्ही आज हा उत्सव इथे साजरा केलेला आहे, होळी साजरी केलेली आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी काही घोषवाक्य तयार केलेली आहेत, नैसर्गिक रंग मागवलेले आहेत. नैसर्गिक रंग हे कृतीतून ते वापरून ते सांगणार आहेत की आपण निसर्गाशी एकरूप अशीच होळी खेळली पाहिजे. अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम आज माझ्या शाळेमध्ये हा झालेला आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.